विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांचा मोर्चा धडकला. शालेय शिक्षण विभागाने शिक्षक संच मान्यता आणि कंत्राटी शिक्षक भरतीबाबतचा घेतलेला शासन निर्णय खेड्यापाड्यातील आणि वाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांवर अन्याय करणारा असून दोन्ही शासन निर्णय रद्द करावेत या मागणीसाठी राज्यातील सर्व प्राथमिक शाळा दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोज बुधवारला बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्याच अनुषंगाने भंडारा जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या सर्व प्राथमिक शाळा बुधवारी बंद राहणार असल्याचा निर्णय जिल्हा परिषद भंडारा शिक्षक समन्वय समितीनं घेतला होता. बुधवारी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी किरकोळ रजा टाकून मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. हा मोर्चा भंडारा शहरातील गांधी विद्यालयासमोरून बुधवारी दुपारी 12 वाजता निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. भंडारा जिल्ह्यात या मोर्चाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, जुनी पेन्शन संघटना, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य पदवीधर महासंघ, शिक्षक भारती संघटना, शिक्षक सहकार संघटना, कास्ट्राईब कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद सेवानिवृत्त शिक्षक आणि इतर कर्मचारी संघटना, पुरोगामी शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी केले. सदर मोर्चा दुपारी 12 ते सायंकाळी 5 वाजतापर्यंत पार पडला.